कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईमध्ये नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत अंमली पदार्थांवरती मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने तब्बल 26 कोटी 48 लाख रुपये किमतींचे अंमली पदार्थ नष्ट केले आहेत. तळोजा MIDC येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनीत आमदार मंदाताई म्हात्रे, पोलीस सहआयुक्त संजय येनपुरे आणि अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांच्या उपस्थितीत हे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आलेले आहेत. यापूर्वीही या अभियानाअंतर्गत 79 गुन्ह्यांमधील 11 कोटी 61 लाख रुपये अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले होते. अंमली पदार्थांच्या मोठ्या व्यवसायात गुंतलेल्या 7 आरोपींवरती MCOCA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अंमली पदार्थांच्या मोठ्या व्यवसायात गुंतलेल्या 7 आरोपींवरती MCOCA अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आलेली असून PIT NDPS अंतर्गत 3 प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले आहेत. नवी मुंबई पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबवले जात असून नागरिकांच्या सक्रिय सहभागामुळे या मोहिमेला अधिक गती मिळाली आहे. नवी मुंबईला अंमली पदार्थ मुक्त करण्याचा निर्धार पोलिसांनी केलेला आहे.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रग्जच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रग्जचं डिस्पोजल होत आहे.
जवळजवळ 26 कोटी 42 लाखाचं, 48 लाखाचं ड्रग्ज पकडण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ज्या असतात त्यांचा आपण नाश करतो, त्यांना जाळून भस्म करतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेली आहे, या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने 70 एकर जागा दिलेली आणि या जागेमध्ये मोठा प्लांट टाकून वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा इथे विनाश होणार. आणि पहिली गोष्ट आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज हा पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे तो आपण आज इथे भस्म करत आहोत, तो जाळून खाक करत आहोत. एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवी मुंबई आयुक्तालय जप्त करू शकतो तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने हा आदर्श घेतला पाहिजे आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सुरळीत करू शकतो.